नुकताच या जिल्ह्याचा काही दिवसांपूर्वी पदभार स्वीकारला आहे जिल्हा जेवढा सुंदर आणि शांत आहे तेवढं तिथलं गुन्ह्यांचं प्रमाण कमी आहे परंतु कम्युनिटी पोलिसिंगला इथे प्रचंड वाव आहे एकंदरीत आगामी काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राब राखणे गुन्ह्यांना प्रतिबंध घालणे आणि जे काही गुन्हे घडत आहेत ते अधिकाधिक उघडकीस आणणे याशिवाय सामान्य माणसाला पोलीस यंत्रणेचा अनुभव जो आहे तो सुखकर असेल असं कॉमन मॅन सेंट्रिक पोलिसिंग घडवून आणण्याचा माझा प्रयत्न राहील या जिल्ह्याला आय टी एन डिस्ट्रिक्ट पहिल्यांदा महाराष्ट्रात घड आहे त्यादृष्टीने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे आय टी एनेबल डिस्ट्रिक्टचं ध्येय आहे त्यात पोलिसांच्या ज्या सेवा दिल्या जातात त्या काही सेवांचं देखील आपण या आय टी एनेबल सर्व्हिसेसमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न राहणार जेणेकरून एक सुसंवाद चांगला निर्माण होणार सामान्य नागरिकाला कुठेही कार्यालयाच्या फेऱ्या ला घालावं लागणार नाही याशिवाय आमच्याकडे जे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम आम्ही चालू केलेली आहे ती संपूर्ण जिल्ह्यात व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम चालू राहणार आणि त्यातून जो काही फीडबॅक येतो त्यानुसार करेक्टिव्ह मेजर्स आपण पुढे घेत राहतो त्याशिवाय हा पर्यटन जिल्हा आहे तर पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या आणि त्यांना जो चांगला अनुभव यावा या दृष्टीने पोलिसांचं योगदान भरीव राहील या दृष्टीने पर्यटन पोलिसिंगमध्ये देखील सकारात्मक बदल घडवून आणण्याचा माझा प्रयत्न आहे शहरी भागातली सर्व्हिस जरी असली तरी मूळचा मी स्वतः ग्रामीणच आहे मी स्वतः ग्रामीण भागातून आलेलो आहे त्यामुळे ग्रामीण भागाची त्या चांगली जाण आहे आणि यापूर्वी वैद्यकीय अधिकारी असताना किंवा पोलिसिंगच्या इनिशियल करिअरमध्ये ग्रामीण भागात देखील मी कर्तव्य केलेलंच आहे मधला काही काळ जो होता दहा ते पंधरा वर्षाचा त्यामध्ये मॅक्सिमम शहरी भागात जरी गेलं असलं तरी ग्रामीण भागातील समस्यांची जाणीव चांगल्या पद्धतीने आहे त्याची एम्पत्ती आहे आणि निश्चितच त्यादृष्टीनं माझा सकारात्मक प्रयत्न राहणार मी ॲज ए पोलीस ऑफिसर सुरुवातीला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काम केलं आहे त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये काम केलं आहे आणि पोलीस प्रशिक्षण विद्यालय जालना आणि त्यानंतर मुंबई आयुक्तालयामध्ये परिमंडळीय पोलीस उपायुक्त त्यानंतर डी सी पी क्राईम ब्रांच डी सी पी डिटेक्शन डी सी पी ट्रॅफिक अशा पदांवर काम केलं त्यानंतर ए टी एसला मी महाराष्ट्राचं टेक्निकल अँड ऑपरेशनमध्ये बघत होतो महामार्ग पोलिसांमध्ये काम केलं इथे येण्यापूर्वी ठाण्याला भिवंडीचा पोलीस उपयुक्त म्हणून काम करत होतो आणि आज आपल्या सर्वांसोबत इथे आहे आपण जिथे कुठे जातो तिथल्या पूर्वासुरूंनी ज्या सुरू केलेल्या असतात त्या चालू ठेवायच्या आणि त्यात कसं आपल्याला भर घालता येईल ती निश्चितच माझी पहिली भूमिका राहणार याशिवाय आपल्याला वेगळी जर कुठली उपाय उपाययोजना किंवा उपक्रम राबवता आला तो राबवायचा पण ज्या चांगल्या योजना आहेत त्या चांगल्या योजना तशाच चालू राहतील आणि त्यात निश्चितच भरू काम केलं पाहिजे साहेब सिंधुदुर्ग जिल्हा आता म्हटलं ते क्राईम क्राईम थोडासा आत्ता वाढलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असं असताना क्राईम बघण्यापेक्षा जास्त महत्त्वा इथे असं आहे की गोवा राज्य जवळ असल्यामुळे त्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीचे दारू ही गोव्यामधून सप्लाय होते तर ती पकडण्यासाठी की त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तुमच्याकडे काय ॲक्शन प्लॅन नवीन असेल काय काय निश्चितच अवैध धंद्यावर नियंत्रण आणणे किंवा ते नास्तून नेस्तनाबूत करण्यावर माझा भर असेल त्या दृष्टीनं जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणे किंवा हे जे लपून जपून जे धंदे चालतात त्यावर वेळोवेळी प्राप्त माहितीनुसार धाडी घालणे आणि त्याचं समोर उच्चारण करण्याचा प्रयत्न आहे यामध्ये दोन प्रकार एक तर वाहतुकीचं नियंत्रण पण करायचं आहे आणि कायद्याने जे पोलिसांना बंधनं घातले आहेत किंवा जबाबदाऱ्या दिल्या आहेत म्हणजे विदाऊट लायसन्स चालवणे जर कोणी चालवत असेल तर त्याच्यावर कारवाई करणे अतिवेगाने चालवत असेल त्याच्यावर कारवाई करणे हे त्यांना कायद्याने दिलेलं एक जबाबदारी आहे पोलिसांवर आणि ती करत असताना नॅचरली त्याला थांबवून जे चेक करावं लागतं ते करत असताना अनेकदा असा समस्या येतं की फक्त ट्रॅफिक न काढता आम्हाला का चेक करता असं होतं बरेचदा पण तो कधीतरी गैरसमज जास्त असतात आणि आपण जे म्हणत आहे की त्यातून कोणाची जर पिळवणूक केली जात असेल तर त्यावर नक्कीच कारवाई केली जाते की इतरत्र पण केली जाते आपल्याकडे पण केली जाणार आणि माझ्याकडे जर अशी कुठली तक्रार आली तर निश्चितच त्यावर कारवाई केली जाते मी ऐकतो आहे सातत्याने की इथे अंबी पदार्थाचं आहे त्यानुसार जिथे कुठे ॲक्शनेबल इंटेलिजन्स किंवा ॲक्शनेबल इनपुट प्राप्त होतात त्या ठिकाणी शंभर टक्के कार्यवाही केली जाणार याशिवाय पोलीस यंत्रणा म्हणून आम्ही सकारात्मकतेने जी कारवाई करायला पाहिजे प्रोएक्टिवली ती केली जाणार याव्यतिरिक्त अंमली पदार्थांसोबत जो लढा असतो आपला त्यामध्ये अवेअरनेसचा एक मोठा पार्ट असतो त्यादृष्टीने सामान्य नागरिकांमध्ये विशेष करून तरुणवर्ग विद्यार्थ्यांमध्ये याबाबत ती जागरूकता घडवून आणण्याच्या दृष्टीने देखील आम्ही भरीव काम करतो ए आय ए आय म्हणताना ए आय प्रत्येक क्षेत्रामध्ये वापरता कर, वापर करता येणं शक्य आहे परंतु आपल्याला ए आयचा क्षेत्र वापर करताना तो एक्झॅक्टली कसा करायचा आणि काय करायचा आणि इथलं इन्फ्रास्ट्रक्चर किती आहे स्कोप किती आहे याचा सध्या तरी मी अद्याप बघतो आहे कारण मृ त्या प्रोजेक्टमध्ये मी डायरेक्टही आलेलो नाही त्यामुळे इथल्या काय झालेलं आहे आणि काय त्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही कदाचित पंधरावीस दिवसानंतर किंवा पुढल्या महिन्यात मी आपल्याला याविषयी जास्त माहिती